तर आपण पाहिलं शेतकऱ्यांचा मुद्दा प्रश्न उपस्थित केलेला असता विरोधकांनी सभागृहात गोंधळ बांधल्याचं सेना आमदारांकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि नंतर वळूयात आता पुढच्या बातमीकडे. बातमी आहे, अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिकांना दिलासा देण्यास हायकोर्टानं नकार दर्शवला. ईडीच्या कारवाई विरोधात मलिकांची याचिका हायकोर्टानं फेटाळलेली असून अटक ही बेकायदेशीर असल्याचा मलिकांचा दावा चुकीचा असल्याचं हायकोर्टानं म्हटलंय. तर ईडीनं केलेली कारवाई कायद्याला अनुसरूनच असल्याचं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. मलिकांसमोर रीतसर जामिनासाठी अर्ज करण्याचा पर्याय उपलब्ध असल्याचं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाच्या आरोपाखाली नवाब मलिक यांना 23 फेब्रुवारी रोजी ईडीनं अटक केली आणि त्यानंतर नवाब मलिक यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. तर ईडीने दाखल केलेले गुन्हे रद्द करण्याची मागणी नवाब मलिक यांनी याचिकेतून केलेली होती. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. थेट आपण अजितकडे जाऊयात. अजित, पुन्हा एकदा मलिकांना दिलासा देण्यासाठी हायकोर्टानं नकार दर्शवलेला आहे.
म्हणाली काल अनिल देशमुख यांना मुंबई सत्र न्यायालयातील विशेष ईडी न्यायालयानं त्यांचा जामीन अर्ज फेटाळला. तर आज nawab malik अल्पसंख्याक मंत्री जे आहेत त्यांचा जो त्यांनी हेबियस कॉर्पसची याचिका केली होती, ही याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलेली आहे. न्यायालयाचं स्पष्टपणे म्हणणं आहे की प्रथमदर्शनी ज्या पद्धतीनं ईडीने जो तपास केलेला आहे, जे मुद्दे समोर ठेवलेले आहेत त्यामध्ये प्रथमदर्शनी तथ्यता वाटते आहे, त्यांच्याकडे ठोस पुरावे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्या बाबतीत त्यांनी काही डॉक्युमेंट सादर केले होते, त्यातून nawab malik यांची इन्व्हॉल्वमेंट जी आहे ती दिसत आहे आणि त्यांना आणखीन पुढे तपास करायचा आहे. या कारणास्तव त्याच पद्धतीनं ज्यांच्यावरती आरोप करण्यात आलेले आहेत, जे सध्या अटकेमध्ये आहेत, ते अल्पसंख्याक मंत्री nawab malik हे जर बाहेर बेलवरती आले तर किंवा त्यांना यातून जर मुक्तता मिळाली तर या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे अडचण निर्माण होऊ शकते. असे वेगवेगळे युक्तिवाद जे आहेत ते ईडीच्या वकिलांमार्फत करण्यात आले होते. तर nawab malik यांनी ही हेबियस कॉर्पस याचिका दाखल केली होती. याचा अर्थ म्हणजे मूलभूत नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचा हनन किंवा उल्लंघन अशा पद्धतीची याचिका असते. याच्यामध्ये त्यांनी मुद्दे मांडले होते की कोणतीही नोटीस न देता, कोणत्याही नोटीसीला उत्तर देण्याकरता वेळ न देता थेट मला ताब्यात घेतलं आणि आणून मला अटक केलेली आहे हे सांगितलं, मला न्यायालयामध्ये हजर केलं, माझी कोणतीही बाजू मांडण्याची मला वेळ दिली गेलेली नाही आहे किंवा मला त्याकरता काही सांगण्यात आलं नाही आहे, थेट ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. त्यामुळे कुठेतरी हे माझ्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन आहे आणि ज्या पद्धतीनं ईडीनं मला ताब्यात घेतलेलं आहे ते बेकायदेशीर आहे, माझी अटक बेकायदेशीर आहे, माझी कुठलीही इन्व्हॉल्वमेंट या सगळ्या प्रकरणामध्ये नाही आहे. विशेष करून त्यांच्या वकिलांमार्फत हा एक मुद्दा स्पष्ट करण्यात आला, ते म्हणजे ईडीनं सुरुवातीला 55 लाख रुपयांचे व्यवहार झाले होते असं सांगितलं होतं, पण नंतर तो व्यवहार जो आहे तो 5 लाखांचा झालेला आहे. याच्यामध्ये टायपो एरर म्हणजे लिखाणामध्ये काहीतरी चूक झाली होती अशी कबुली देखील ईडीच्या वकिलांनी मुंबई सत्र न्यायालयातील विशेष ईडी न्यायालयात दिला होता आणि तोच मुद्दा घेत nawab malik यांच्या वकिलांनी मुंबई उच्च न्यायालयात देखील युक्तिवाद केला होता. मात्र त्यांची याचिका, त्यांच्या मागण्या ज्या आहेत या न्यायालयाला मान्य नव्हत्या आणि न्यायालयाने ते अमान्य करत त्यांची याचिका जी आहे ती फेटाळलेली आहे. त्यांच्यासमोर आता सुप्रीम कोर्टाचा पर्याय उपलब्ध ठेवलेला आहे आणि डिटेल ऑर्डर त्यांना मिळाल्यानंतर ते सुप्रीम कोर्टामध्ये आपली याचिका करू शकतात. अशा पद्धतीचा निकाल जो आहे, अशा पद्धतीचा आदेश जो आहे तो आज मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे.
धन्यवाद अजित या सविस्तर माहितीसाठी.